मित्रांनो, आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडते. ज्या बैलानं आपल्या पाळाच्या जोरावर आपल्या मालकाचंच नव्हे तर आपल्या गावाचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव रोशन केला असा सोन्या 5050, सोनारपाड्याचा सोन्या याच्या नावाने एक मैदान पार पडते, सोन्या 5050 केसरी. आणि या मैदानाचं मित्रांनो एक वैशिष्ट्य म्हणजे तब्बल 60 बैलगाडा मालक आज गुलालात असणार आहेत. तब्बल 60 बैलगाडी मालकांना आज बक्षीस भेटणार आहे. असं हे आगळं वेगळं मैदान. आणि याच मैदानात ज्या जोडीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं होतं अशी जोडी ती म्हणजे विनायक शेठ लेंगरे यांचा सुलतान आणि सोन्या 5050. या जोडीने मित्रांनो एक काळ गाजवून ठेवला आणि या जोडीने संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता. अशी अपराजित जोडी, या जोडीत आज तुफानी फेर आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाचं प्रमुख आकर्षण म्हणजे मोठा सोन्याचा शिष्य बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशमी केसरी बकासुर याचा देखील एक फेरा होणार आहे. तो म्हणजे स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा बादल बादल 10-10 सोबत एक तुफानी फेरा आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बकासुर आज या मैदानात आपल्याला 3 फेऱ्यासुद्धा पाहताना दिसणार आहे. तो म्हणजे चर्चा होती की विनायक शेठ लेंगरे यांचा नवीन खरेदी देवाभाईसोबत, पण मित्रांनो हा पायरा अचानक कॅन्सल झाला आहे. काय कॅन्सल झाला तर जो बकासूरचे मालक मोहिल शेठ यांच्या नियोजनात पळतोय विराट, आशिकचा नाशिक विराट याच्यासोबत देवाभाईचं नियोजन झाले. त्यामुळेच बकासूर आणि देवाभाईचं नियोजन अचानक कॅन्सल झालं. मग बकासूर नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? तर मित्रांनो, बकासूर आपल्याला दहिवडीकरांचाच चेहरा डॉन आहे त्याच्यासोबत पाहताना दिसणार अशी चर्चा चालू चालू होती मित्रांनो. पण आत्ताच या सोन्या 5050 केसी मैदानातील गट क्रमांक 16 सुटून आला आणि या गटामध्ये गाडी पाहिली ती म्हणजे बकासूर आणि बकासूरसोबत होता विसापूरकरांचा कार्तिक. मित्रांनो, एक वेगळाच चेहरा आपल्या पाहताना दिसला. ना देवाबाई, ना कंदूर राजा, ना चेहरा डॉन, बकासूरसोबत पाहिला तो म्हणजे कार्तिक. मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागला आणि गाडीने सुट्टा निकाल घेतला आहे. P3 लाईव्हला तुम्ही गट क्रमांक 16 पाहू शकता. बकासूरला आणि कार्तिकला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गटाला तर तुफान स्पीड लागले. तुमचं मत काय आहे? ही गाडी आज गुलाल दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, आज बकासूरची गाडी कोणी आणली तर छोट्या डावर की प्रशांत डावर चिंचनेकर? तर मित्रांनो, आज बकासूरची गाडी आणली सलगरे ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर यांनी. नक्कीच सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा प्रशांत ड्रायव्हर यांना. याच मैदानात मित्रांनो सुरुवातीला एक चर्चा चालू होती की बकासूरसोबत आपल्याला कंदूरचा राजा पाहताना दिसला, पण मित्रांनो कंदूरचा राजा आपल्याला काळू चिक्यासोबत पाहताना दिसला आणि नक्कीच गाडी तुफान स्पीड लागले आणि गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर राजा आणि चिक्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.
मनापासून या ठिकाणी.